Bigg Boss मराठीच्या घरामध्ये भाऊचा धक्का तर चाललाच आहे आणि त्यामध्ये नवीन पाहुणे सुद्धा आले आहे. पाहुणे कलाकार म्हणजे अक्षय कुमार आणि त्यांच्या मूवीची पूर्ण टीम म्हणजे कास्टिंग आली आहे आणि इथे तेवढ्या सगळ्यांसमोर जान्हवीला नवीन नाव दिलेले आहे आणि ते नाव सुद्धा आहे मोंजुलिका. आणि हे नाव दुसरं कोणी नाही तर घरातल्या कॅप्टनने म्हणजेच अंकिताने तिला हे नाव दिले आहे. आणि त्यामागचं कारण म्हणजे अंकिताला तिचा स्वभावच कळत नाही आहे की एक दिवस ही भांडते आणि दुसऱ्याच दिवशी वर्षाताईंचे पाय चेपत दिसते. तर नेमकं हिच्या मनामध्ये काय आहे आणि हिचा स्वभाव कसा आहे हे कळतच नाही आहे, अशी अंकिता इथे बोलली आहे. आणि जेव्हा गोष्ट आली पाय चेपायची तर चक्क रितेश सुद्धा आश्चर्याच्या धक्क्यात होते, कारण जी मुल मुलगी बोलताना विचार करत नाही वर्षाताईंना आणि तीच मुलगी आज कशी काय पाय चेपायला लागली. आणि यावरनं रितेशनी थट्टासुद्धा केलेली आहे की चांगला प्रवास आहे, मुंडक्यापासनं पायापर्यंतचा प्रवास खूप चांगला आहे. आणि अशा प्रकारे इथे सगळेच हसले आहे या गोष्टीवर. पण मित्रांनो, आणखी पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.